तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, तर या 29 जिल्ह्यात अतिवृष्टी भरपाई तर जाहीर झालेली आहे, तुम्हाला मिळणार का लगेच चेक करा. तर त्या संदर्भाचा हा जो काही GR इथं आलेला आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, जे काही अतिवृष्टीची भरपाई आहे ते या 29 जिल्ह्यात मंजूर झालेली आहे. तर यामध्ये तुम्हाला मिळणार की नाही लगेच चेक करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता या सर्व शेतकरी बांधवांना जे काही भरपाईची रक्कम हे त्यांच्या DBT खात्यामध्ये इथं जमा केला जाणार आहे, जे की आधार लिंक बँक खात्यामध्ये. तर यामध्ये जे काही एकूण 29 जिल्हे आहे, त्यानंतर कोणकोणते तालुके नवीन यामध्ये ॲड झालेले आहे, कोणते जिल्हे यामध्ये नवीन आहे ते या संदर्भात माहिती आपण इथं पाहणार आहे. सर्वप्रथम इथे पालघर, तर पालघर, नाशिक, धुळे, जळगाव. तर यामध्ये जे काही तालुके आहे, तर यामध्ये पालघर असेल तर इथं तुमचे जे काही तालुके आहे ते तुम्हाला इथे दिसेल आणि तालुक्याची संख्या तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे पालघर, नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, त्यानंतर सोलापूर. तर आता जे काही भरपाईची रक्कम आहे हे सर्व शेतकरी बांधवांच्या DBT खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर यामध्ये जे काही 29 जिल्हे आहे गडचिरोली, तर आता जे काही तुमचा जिल्हा यामध्ये आहे की नाही व तुमच्या गावाचे नाव आहे की नाही यामध्ये चेक करून घ्या. तर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी भरपाई वाटप आता जे की या पात्र शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये ज्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात इथं जमा केला जाणार आहे. गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा. तर आता यामध्ये तुमचा तालुका आहे की नाही लगेच चेक करा. pik vima वाटप देखील आता pik vima मंजूर झालेला आहे. सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये pik vima देखील इथं जमा होणार आहे. तर त्यामध्ये जे की काही निकष काढण्यात आलेले आहे व काही जिल्ह्यांमध्ये pik vima थांबवण्यात आलेला आहे व काही जिल्ह्यात वाटप सुरू झालेलं आहे. यावरती सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच बघा. 28 नंबरला चंद्रपूर, 27 नंबरला गोंदिया, त्यानंतर इथे भंडारा, भंडारा झाल्यानंतर इथे नागपूर, 24 नंबरला इथे वर्धा. तर आता तुमचा यामध्ये तुमचा तालुका आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा. फॉर एक्झाम्पल आता तुम्हाला इथं एखादा जिल्हा आपण बघितलेला यवतमाळ, तर यवतमाळमध्ये पुसद आहे, यवतमाळ आहे, बाबुळगाव, मारेगाव, महागाव, झरीजामनी, वणी, पांढरकवडा, डिग्रस, नेर, आर्णी, दारव्हा, राळेगाव, घाटंजी, कळंब, उंबरखेड, महागाव. तर असे जे काही यामध्ये तालुके आहे. वाशिममध्ये असेल तर मानोरा, कारंजा, मंगरुळपीर, मालेगाव, रिसोड, वाशिम. त्याचप्रमाणे अकोला, अकोल्यामध्ये सुद्धा आहे 21वा, त्यामध्ये अकोट असेल, बार्शी टाकळी असेल, मूर्तिजापूर, बाळापूर, जे की इथं पातूर. तर इथं तुमचा यामध्ये जिल्हा व तालुका आहे की नाही लगेच चेक करा. त्यानंतर येते अमरावती. अमरावतीमध्ये भातकुली, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, अचलपूर. तर अशामध्ये तुमचा तालुका आहे की नाही यामध्ये कमेंट करून नक्की सांगा व तुमच्या जिल्ह्यात भरपाईची रक्कम मिळाली की नाही, त्याचप्रमाणे pik vima असेल, भरपाई असेल ती मिळाली की नाही कमेंट करून नक्की सांगा. अमरावती, अकोला झाल्यानंतर इथं बुलढाणा, 18 नंबरला हिंगोली, त्यानंतर येथे परभणी. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून आहेत, त्याचप्रमाणे याचे जे काही पैसे आहेत ते मिळाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. 16 नंबरला आहे नांदेड. त्यानंतर धाराशिव, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, सातारा. तर मी व्हिडिओ थोडा फास्ट घेत आहे, तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या तुमच्या जिल्ह्याचा. सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर, जळगाव, धुळे, नाशिक, पालघर. तर जे काय आता 29 जिल्हे आपण यामधून बघून घेऊ. पहिला पालघर, 2 नंबरला नाशिक, 3 नंबरला धुळे, 4 नंबरला जळगाव, 5 नंबरला अहिल्यानगर, 6 नंबरला पुणे, 7 नंबरला सोलापूर, 8 नंबरला सांगली, 9 नंबरला सातारा, 10 नंबरला कोल्हापूर, 11 नंबरला छत्रपती संभाजीनगर, 12 नंबरला जालना, 13 नंबरला बीड, 14 नंबरला लातूर, 15 नंबरला धाराशिव. धाराशिव झाल्यानंतर 16 नंबरला इथे नांदेड, 17 नंबरला इथे परभणी, 18 नंबरला इथे हिंगोली, 19 नंबरला इथे बुलढाणा, 20 नंबरला इथे अमरावती, 21 नंबरला इथे अकोला, 22 नंबरला इथे वाशिम, 23 नंबरला यवतमाळ, 24 नंबरला इथे वर्धा, 25 नंबरला इथे नागपूर, 26 नंबरला इथे भंडारा, 27 नंबरला इथे गोंदिया, 28 नंबरला इथे चंद्रपूर आणि 29 नंबरला इथे गडचिरोली. तर या 29 जिल्ह्यांमध्ये आता मंजुरी मिळालेली आहे भरपाईची रक्कम हे सर्व शेतकरी बांधवांच्या DBT खात्यामध्ये. तर लगेच तुमचे खाते तपासा, खात्यामध्ये पैसे जमा झाले का. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.